लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यातल्या आठ मतदारसंघात सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. या टप्प्यात अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम, नांदेड, परभणी, हिंगोली आणि बुलढाणा मतदारसंघात उत्साहात मतदान सुरू आहे. या एकूण आठ मतदारसंघात दुपारी तीन वाजेपर्यंत सरासरी त्रेचाळीस पूर्णांक एक शतांश टक्के मतदान झालं आहे. वर्धा इथे पंचेचाळीस पूर्णांक पंच्याण्णव टक्के मतदान, अकोला इथे बेचाळीस पूर्णांक एकोणसत्तर टक्के, अमरावती त्रेचाळीस पूर्णांक शहात्तर टक्के, बुलढाणा इथे एक्केचाळीस पूर्णांक सहासष्ट टक्के, हिंगोली चाळीस पूर्णांक पन्नास टक्के, नांदेड बेचाळीस पूर्णांक बेचाळीस टक्के, परभणी चव्वेचाळीस पूर्णांक एकोणपन्नास टक्के, यवतमाळ वाशिम बेचाळीस पूर्णांक पंचावन्न टक्के अशी मतदारसंघनिहाय टक्केवारी आहे. सर्वसामान्य मतदारांबरोबरच ज्येष्ठ नागरिक, नवमतदार, दिव्यांगजन यांचा उत्साह प्रेरणादायी आहे. मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लागल्या असून मतदानाची टक्केवारी वाढण्याची अपेक्षा आहे.